उपस्थित राहणार आहेत. आपली मिरवणूक चालू राहणार आहे. त्यानंतर मराठवाड्यामध्ये ज्येष्ठ असलेले आणि लातूर, उस्मानाबाद या भूमीचे सुपुत्र असलेले आमचे ज्येष्ठ भिक्खू शरणानंदजी महास्थवीर हे या ठिकाणी आपल्या लातूर नगरीमध्ये आपल्या आंबेडकर चौक या परिसरात उपस्थित झालेले आहेत. हिंगोलीहून भिक्खू संघ आलेला आहे मोठा, नांदेडहून भिक्खू संघ आलेला आहे. अवघ्या 5 मिनिटांमध्ये या ठिकाणी भिक्खू संघाचं आगमन झाल्यानंतर आपल्या नियोजित कार्यक्रमाला सुरुवात होईल. सायंकाळी दुपारच्या सत्रामध्ये सर्व सन्माननीय पाहुणेगण, निमंत्रित पाहुणेगण उपस्थित राहणार आहेत. तेव्हा भंतेजीचं आगमन अवघ्या 5 मिनिटामध्ये झाल्यानंतर आपण या परिसरात आपल्या मिरवणुकीला सुरुवात करीत आहोत.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत महामानव गौतम बुद्धाचा. जय भीम, जय भीम.
हात जरा किट्टू, हस हस.
असं समोर
जय भीम सर, जय.
आम्हाला बी घ्या मध्ये. इकडे हा तसं
अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचं पहिलं सकाळचं उद्घाटकीय सत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणाहून प्रारंभ होत आहे. लातूरच्या धम्मक्रांतीला या चौकातून सुरुवात झाली. लातूरच्या धम्मक्रांतीला ज्या पूजनीय भिक्खू पय्यानंद थेरो आणि पूजनीय भिक्खू डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाने एक नवी उंची, नवी उभारी मिळाली. अशा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आठव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचं उद्घाटकीय सत्र संपन्न होत आहे. भिक्खू संघाचं आगमन होताच या आठव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेला सुरुवात होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणाहून पूजनीय भिक्खू शरणानंद महाथेरो पाथरी यांच्या हस्ते आंबेडकर चौकामध्ये पंचरत्नी धम्मध्वजारोहण होईल. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकास माल्यार्पण आणि पूजनीय भिक्खू संघाकडून त्रिसरण आणि पंचशील ग्रहण करून या उद्घाटकीय सत्रास प्रारंभ होईल.
जय भीम, जय भीम. विजय असो.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जग में बुद्ध का नाम है,
यही भारत की शान है.
जग में बुद्ध का नाम है,
यही भारत की शान है.
ओके. ओके.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धाचा, तथागत भगवान गौतम बुद्धाचा, गौतम बुद्धाचा, पंचशील ध्वजाचा, पंचशील ध्वजाचा, पंचशील पंचरंगी धम्मध्वजाचा, भिक्खू
विजय असो.
कोण आहे मी?
संघाचा, भिक्खू संघाचा.
सरका जरा मागं, सरका, सरका मागं.
जय भीम साहेब.
का पाहिजे? हो, द्या त्यांच्या. द्या, हा. हो का, द्या द्या ना.
30 तारखेच्या लागू द्या.
जय भीम.
भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा, पंचरंगी धम्मध्वजाचा, पंचरंगी धम्मध्वजाचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धाचा, तथागत भगवान गौतम बुद्धाचा. अरे जग में बुद्ध का नाम है, जग में बुद्ध का नाम है, जग में बुद्ध का नाम है. पंचरंगी धम्मध्वजाचा, पंचरंगी धम्मध्वजाचा.
आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या प्रतिमांचं पूजन या ठिकाणी पूजनीय भिक्खू संघाच्याकडनं होत आहे. मी पूजनीय भिक्खू संघाला नम्र निवेदन करतो की त्यांनी आमचे आदर्श महामानव तथागत भगवान बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन करावं आणि या आठव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेला रीतसर सुरुवात करावी. महामानव तथागत भगवान बुद्धांचा, महामानव तथागत भगवान बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पूजनीय भिक्खू संघाचा, पूजनीय भिक्खू संघाचा, पंचरंगी धम्मध्वजाचा, पंचरंगी धम्मध्वजाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. यानंतर या ठिकाणी उपस्थित आयुष्यमान केशव कांबळे, डॉक्टर संजय गवळी, चंद्रकांत चिट्टे, प्राध्यापक doctor Dushyant Katare, M N. Gaikwad sir, Anand Narangalkar sir Mumbai, Sushil Chikte, Ambolgekar Baba, Vitthal Jadhav आणि किशोर कांबळे या सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी आमचे आदर्श महामानव तथागत भगवान बुद्ध आणि विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन करावं. पूजनीय भिक्खू संघ यांच्या हस्ते आमच्या आदर्शांचं पूजन, अर्थात महामानव तथागत भगवान बुद्ध आणि विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर.
महामानवांचं पूजन या ठिकाणी पूजनीय भिक्खू संघाच्या हस्ते नुकतंच संपन्न झालं. यानंतर मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आमच्या आदर्शांचं या ठिकाणी पूजन करावं. आयुष्यमान केशव कांबळे, डॉक्टर संजय गवळी, आयुष्यमान चंद्रकांत चिकटेदादा, प्राध्यापक डॉक्टर कटारे, एन. एन. गायकवाड, सुशील चिकटे आंबुलगेकर, विठ्ठल जाधव आणि आयुष्यमान किशोर कांबळे या सर्व मान्यवरांना माझी सविनय विनंती, त्यांनी या ठिकाणी येऊन आमच्या आदर्शांचं अर्थात महामानव तथागत भगवान बुद्ध आणि विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन. महामानव तथागत भगवान बुद्धांचा, महामानव तथागत भगवान बुद्धांचा, विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पूजनीय भिक्खू संघाचा, पूजनीय भिक्खू संघाचा. पूजनीय भिक्खू पय्याबोधी थेरो नांदेड, सविनय विनंती करतो की त्यांनी आमचे आदर्श महामानव तथागत भगवान बुद्ध आणि विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन करावं. पूजनीय भिक्खू संघ आणि पूजनीय भिक्खुनी संघ यांचं नेतृत्व करत असताना पूजनीय भिक्खू पय्याबोधी थेरो नांदेड यांना मी सविनय विनंती करतो की त्यांनी महामानव तथागत बुद्ध आणि विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन करावं.
आता 70 वर्ष झालं ह्या लोकांनी पूजन पूजन बंद केलं पाहिजे. बाबासाहेबांनी पंचांग प्रणाम, वंदन, अभिवादन हे खूप सुंदर धम्मातले आहेत बरं का परिभाषेतले शब्द.
नाही नाही
आता हे उच्चारले पाहिजेत का? बाबासाहेब एक अपवाद आहेत फक्त 22 प्रतिज्ञा देऊन.
ज्याच्याकडे बाईक आहे तुम्ही पटकन म्हणायला पाहिजे हो आता.
आता हे महाराष्ट्रातले ना देशातले ज्येष्ठ भिक्खू संघ पूजन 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 करते म्हणजे आता आवरा हे की हो.
ध्वजारोहण या ठिकाणी पूजनीय भिक्खू शरणानंद महाथेरो पाथरी यांच्या मंगल हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. पूजनीय भिक्खू शरणानंद महाथेरो पाथरी यांच्या हस्ते धम्मध्वजाचं ध्वजारोहण या ठिकाणी संपन्न होईल. त्यानंतर पूजनीय भिक्खू संघाकडून सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक आणि उपासिका यांना पंचशील आणि त्रिशरण प्रदान करण्यात येईल आणि त्यानंतर धम्म देखाव्यांच्या सहित बुद्ध प्रतिमेची भव्य मिरवणूक उपासक उपासिका यांच्या समवेत या ठिकाणी निघणार आहे आणि हे पहिलं सकाळचं उद्घाटन सत्र या ठिकाणाहून प्रारंभ होत आहे. पूजनीय भिक्खू शरणानंद महाथेरो पापडी या ज्येष्ठ पूजनीय भिक्खूंच्या हस्ते या ठिकाणी पंचरंगी
पूज्य भिक्खू शरणानंद महास्थवीर यांच्या हस्ते आज 8व्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेच्या निमित्तानं पहिल्या सत्रामध्ये सत्र आहे. या ठिकाणी पंचरंगी धम्मध्वजाचं ध्वजारोहण त्यांच्या हस्ते होत आहे. पंचरंगी धम्मध्वजाचा, पंचरंगी धम्मध्वजाचा, बौद्ध धम्माचा, तथागत भगवान बुद्धांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सर्वांनी हात जोडा.
Vajirasaṅghāṭakāyassa Aṅgīrasapāṭino kesamassehi akkhenaṃ
यानंतर त्रिशरण पंचशील होईल. पूज्य.